नमस्कार मंडळी, मी ज्योती, Jyoti recipes मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण कडबू बनवलेले आहेत किंवा पुरणाचे कानवले म्हणू शकताय, तळलेले कानवले बनवलेले आहेत. अप्रतिम लागतात, चवीला भन्नाट लागतात. तर तुपासोबत जर हे कानवले खाल्ले तर अप्रतिम लागतात. तर मी इथं पुरण शिजवण्यापासून तळण्यापर्यंत कानवले इथं दाखवलेले आहेत किंवा कडबू दाखवलेले आहेत म्हणू शकताय. पुरण कसं शिजवायचं, चाळणीतून काढायचं की नाही, या व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेल्स दिलेली आहे. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेलच. तर आता इथं बघू शकताय, मस्त असं तेलात घातल्याच्या नंतर फुटू नये कानवला म्हणून त्याच्यासाठी सुद्धा मी इथं काही टिप्स दिलेल्या आहेत. तर नक्की व्हिडिओ बघा शेवटपर्यंत, तुम्हाला कळेलच.
लहानांपासून मोठ्यांपर्यंत
कानवले सगळ्यांनाच आवडतात. तर आता इथं ग्लासाचा, वाटीचा किंवा कपाचा मेजरमेंट घेऊ शकताय. मी इथं कपाचा घेतलेला आहे. तर कपाच्या साहाय्याने 1 कप डाळ मी भिजत ठेवलेली होती, चणा डाळ. एक कमीत कमी अर्धा तासासाठी मी डाळ भिजत ठेवलेली होती. लवकरात लवकर आपली डाळ शिजली पाहिजे म्हणून मी इथं डाळ भिजत घातली होती. तर आता इथं मी थोडंसं हळद घालून घेत आहे, एक पाव चमच्याच्या पण थोडंसं कमी, आणि 2 चमचे तेलाचे धार सोडलेली आहे वरनं, म्हणजे मऊसूत लोण्यासारखी डाळ शिजेल आपली. आणि आता कुकरला लावून आपण एक 4 शिट्ट्या करून घेणार आहोत. तुम्ही डाळ शिजण्यावर डिपेंड आहे, लवकर जर शिजली तर 4 शिट्ट्या करा, जर वेळ लागला तर तुम्ही 2 शिट्ट्या वाढवू शकताय. तर आता शिट्ट्या होत आहेत आपल्या कुकरच्या, तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया कानवल्यासाठी. तर आता इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. जास्त सैलसर असा गोळा मळायचा नाही, मीडियम साईजचा गोळा मळायचा आहे आपल्याला. तर आता इथं थोडं थोडं पाणी घालून आपण घट्टसर गोळा मळून घेणार आहोत. घट्टसर गोळा मळून झालेला आहे. 2 चमचे तेलाची धार सोडायची वरनं, म्हणजे पीठ अडकणार नाही आणि तेल असं लावून घ्यायचं आहे पूर्ण पिठाला आपल्या. तर बघू शकताय, अर्धा मिनटं किंवा 15-20 सेकंद याला मालिश करून घ्यायची आहे. आणि आता याला भिजत ठेवणार आहोत आपण, पुरण आपलं बनेपर्यंत किंवा डाळ शिजेपर्यंत, पुरण बनेपर्यंत याला भिजत ठेवायचं आहे. तर आता हे बाजूला ठेवून देऊया भिजण्यासाठी. आणि आता इथं बघा, 4 शिट्ट्या झालेल्या आहेत कुकरच्या, मऊसूत अशी डाळ शिजलेली आहे. तर आता हे बाजूला काढून घेऊया आपण. मस्त असं याच्यामधलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघू शकताय, मस्त पाणी काढून, पूर्ण पाणी काढायचं आहे, याच्यामध्ये पाणी राहिलं नाही पाहिजे. आता बघा, इथं पाणी काढून झालेलं आहे. एका मॅशरच्या साहाय्याने मी पूर्णपणे डाळ आता घोटून घेत आहे. तुम्ही पळीच्या साहाय्याने, चमच्याच्या साहाय्याने जसं सोपं वाटेल तुम्हाला तसं खालीच आपल्याला डाळ एकजीव करून घ्यायची आहे किंवा असं घोटून घ्यायची आहे म्हणू शकताय. मस्त असं घोटून घ्यायचं आहे डाळ. आता इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे मी. गरम झालेली आहे कढई. आता त्याच्यामध्ये ते जे डाळ शिजवून घेतलेली आहे ते मिश्रण आता याच्यामध्ये ओतून घेऊया. आता याच्यामध्ये कोरडं करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे, मीडियम गॅस ठेवायचा आहे आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे चमचा असा मॅश करून घ्यायचा आहे. म्हणजे शक्यतो डाळ अख्खी राहिली नाही पाहिजे, मॅश झाली पाहिजे याची काळजी या व्हिडिओमध्ये म्हणजे या कढईत पुरण टाकल्याच्या नंतर आपण घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला चाळणीतनं पुरण अजिबात काढायला लागणार नाही. तर आता ज्या कपाने मी डाळ घेतली होती त्याच कपाने मी साखर घेत आहे. मी गुळाचा वापर करत नाही, साखरेचा वापर केलेला आहे. तुम्ही गुळाचा सुद्धा वापर करू शकताय. जेवढी डाळ आहे त्याच्यापेक्षा थोडंसं 1-2 चमचे किंवा 3 चमचे कमी आपल्याला साखर घ्यायची आहे आणि एकजीव करायचा आहे आणि सतत असा चमचा खाली मॅश करत राहायचा आहे, म्हणजे तळाला कढईच्या लागला पाहिजे आणि डाळ जे चमच्याच्या आणि कढईच्या मध्ये येईल ते मॅश झाली पाहिजे. चिमटीत बसेल इतकं मीठ घालायचं आहे. चव खूप छान येते मिठाने पुरणाला. तर आता इथं मस्त असं पुरण आता आपल्याला घट्टसर होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. बघू शकताय मस्त असं पुरण आता शिजत आहे, पातळ दिसत आहे. घाबरायची अजिबात गरज नाही, कारण जेवढं शिजलं आपलं पुरण शिजवलं तेवढं दाटसर होतं हे पुरण चणा डाळीचं. तर आता इथं बघू शकताय मी लास्टपर्यंत तुम्हाला दाखवणारच आहे पुरण कसं घट्ट होईल आपलं. तर आता इथं मी मॅश करत करत परतत राहायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवलेली आहे मी इथं. बघू शकताय मस्त असं पुरण आता शिजत आहे. थोडंसं चव छान येण्यासाठी किंवा सुगंध येण्यासाठी याच्यामध्ये जायफळची पूड टाकलेली आहे. तुम्ही वेलची बडीशोपची पूडसुद्धा याच्यामध्ये टाकू शकताय. माझ्याकडे जायफळची पूड होती म्हणून मी जायफळचीच पूड टाकलेली आहे. पहिलेच्यापेक्षा आत्ता थोडंसं दाटसर दिसत आहे पुरण, बघू शकताय तुम्ही. अजून आणखीन आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, दाटसर करून घ्यायचं आहे. बघू शकताय मस्त असं दाटसर होत आहे. जेवढं शिजवून घेतलं तेवढं आपल्याला पुरण घट्ट होत जाईल हे. तर बघू शकताय मस्त असं पुरण घट्ट होत आहे. सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपल्याला 8 ते 9 मिनटं किंवा 10 मिनटं लागू शकतात या पुरणाला शिजवायला. बघू शकताय एकदम आता घट्टसर झालेला आहे, परफेक्ट झालेला आहे पुरण. चाळणीतून अजिबात काढायची गरज नाही, कारण आपण पुरणपोळी बनवत नाही, कानवले बनवतो. पुरणपोळी जेव्हा लाटतो तेव्हा डाळ बाहेर यायची शक्यता असते, पण इथं शक्यतो आपण पुरणपोळी बनवणार नाही, कानवले बनवणार आहोत. तर आता गॅस बंद करून घेतलेला आहे, चाळणीतून काढायची गरज नाही आपल्याला. आणि याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. ताटात थंड करून घेऊ नका, कढईमध्येच थंड करा. ताटात जर थंड केलात पुरण तर घाम सुटू शकतो पुरणाला आणि पाणी पाणी होतं खालच्या बाजूने, तर कढईमध्येच थंड करून घ्या. आता आपण कानवले बनवण्याची तयारी केलेली आहे. इथं लिंबा इतका गोळा घ्यायचा आहे पिठाचा आपल्याला आणि पुरणसुद्धा थंड झालेला आहे. पुरणसुद्धा मी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. आणि आता आपण पुरी जशी लाटतो तशी लाटून घ्यायची आहे गोलाकारामध्ये लाटी. तर आता बघू शकताय मस्त असं लाटून घ्यायचं आहे, जास्त पातळही नाही, जशी पुरी असते आपली तशी लाटून घ्यायची आहे, जाडसर थोडंसं. तर आता बघू शकताय मस्त असं लाटून झालं की मग आपण याच्यामध्ये पुरण भरून घेणार आहोत. पुरणसुद्धा मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. पुरणसुद्धा असं कोरडं कोरडं झालेलं आहे, राळा राळा परफेक्ट जसं पाहिजे होतं तसंच झालेलं आहे. बघू शकताय मस्त असं पुरण झालेलं आहे आता आपलं. आणि आता इथं जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही जास्त पुरण भरू शकताय कानवल्यामध्ये, कमी गोड पाहिजे असेल तर कमी भरू शकताय. लांबट आकारामध्ये आपल्याला आता हे पुरण भरून घ्यायचं आहे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. तर बघू शकताय मस्त असं पुरण भरून झालं की आता आपण एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहोत. ज्या बाजूने कानवला आपण चिपकून घेणार आहोत त्या बाजूने पाण्याचा बोट लावायचा आहे आपल्याला, म्हणजे तेलात टाकल्याच्या नंतर आपला कानवला सुटणार नाही आणि आतमध्ये तेल गेलं की तेल पूर्ण खराब होतं पुरण बाहेर येऊन. तर अशा पद्धतीनं आपण चिपकावून घ्यायचे आहे, एकाच बाजूला पाणी लावून घ्यायचं आहे आपल्याला कानवल्याच्या. तर बघू शकताय मस्त असं प्रेस करायचं आहे, समोरची बाजू आपल्याला हाताने थोडंसं प्रेस करायचं आहे म्हणजे कानवला आपला चिपकेल. तर बघू शकताय मस्त असं प्रेस केलं की कानवला फुटणार नाही. मी तेलात सोडल्याच्या नंतर सुद्धा तुम्हाला दाखवणारच आहे पुढं चालून. तर बघू शकताय मस्त असं कानवला आता रेडी झालेला आहे कडबू. तर इथं मी तेल गरम करून घेतलेलं आहे. अगोदर 3-4 कानवले मी लाटून घेतलेले आहेत, बनवून घेतलेले आहेत. तर आता इथं मीडियम तेल गरम करून घ्यायचं आहे, जास्त धूर उठेपर्यंत आपल्याला तेल अजिबात गरम करून घ्यायचं नाही. तर आता मीडियम तेल गरम झालं की तेलात सोडते वेळेससुद्धा थोडंसं प्रेस करायचं समोरची बाजू आणि तेलात सोडून द्यायचं आहे कानवला आणि वरनं झाराच्या साहाय्यानं प्रेस करत राहायचं आहे, म्हणजे दोन्ही बाजूने कलर सेम येईल कडबूला आपल्या. तर आता इथं बघू शकताय एक बाजू तळून झाली की दुसरी बाजू मस्त असं तळून घ्यायचं आहे. अशा कलरमध्ये आपल्याला तळून घ्यायचं आहे. बघू शकताय मस्त तेलात सुद्धा आपला कानवला फुटला नाही. बघू शकताय तुम्ही मस्त असं तळून झालेलं आहे, दोन्ही साईडनं सेम कलर आलेला आहे. तर आता कडबू तळून झालेले आहेत, आता बाजूला काढून देऊया. तेलाच्यात नितळून तेल आपण बाजूला काढून द्यायचं आहे.
एका प्लेटीत काढून घ्यायचे आहेत. बघू शकताय, दुसरा कानवलासुद्धा मी असेच बाकीचेही कानवले मी तळून घेणार आहेत. अप्रतिम दिसत आहेत, चवीला भन्नाट लागतात. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि याच्यामध्ये काही टिप्स आहेत पुरणाच्या किंवा कानवले फुटायच्या, ते जर तुम्ही नक्की फॉलो केलात तर तुमचा पण भन्नाट बेत होईल. मस्त लागतात कानवले, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतात. अप्रतिम चवीचे कानवले आता रेडी झालेले आहेत इथं. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.